नमस्कार. सध्या स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा हा चर्चेत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर त्याने एक वादग्रस्त गाणं, विडंबनात्मक गाणं सादर केलं. त्यातून तो चांगलाच वादात सापडला आहे. म्हणजे हे गाणं एकनाथ शिंदे यांचं नाव नाही त्याने घेतलं, पण ते असं सुचवते गाणं की ते एकनाथ शिंदे यांच्यासाठी लिहिलं आहे, त्यांच्यासाठीच म्हणतोय तो. त्यामुळे शिवसैनिक संतापले, खवळले आणि त्यांनी जिथं हे गाणं रेकॉर्ड झालं होतं त्या स्टुडिओची तोडफोड केली. त्यामुळे हे प्रकरण आता पेटलं आहे. सध्या पोलीस या कामराच्या शोधात आहेत. कामराच्या विरुद्धात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. शिवसैनिक त्याच्या अटक करा अशी मागणी जोरदारपणे करतायत. त्यामुळे मुंबई पोलिसांवरही टेन्शन आहे. मुंबई पोलिसांनी 2 समन्स बजावले. ते पोलिसांपुढे चौकशीसाठी हजर होऊ. दरम्यानच्या काळात आज कुणाल कामरा मद्रास हायकोर्टामुळे त्याने एक अर्ज दिला जामिनासाठी. मद्रास हायकोर्टाने त्याचा अर्ज मंजूर केला असून 7 एप्रिलपर्यंत त्याला अटक करू नका असं म्हटलं आहे. म्हणजे अटकपूर्व अंतरिम जामीन मद्रास हायकोर्टाने दिला आहे. या दरम्यान त्याला मुंबईत हालचाली करायच्या आहेत. म्हणजे मद्रास हायकोर्टापुढे कुणाल कामराने असा दावा केला की बाबा मी तामिळनाडूत राहायला आलो आहे, मी सध्या तामिळनाडूचा रहिवासी आहे. मुंबईतून 4 वर्षापूर्वीच मी तामिळनाडूत राहायला आलो आहे आणि इकडे मुंबईमध्ये माझ्या गाण्यावर जो वाद सुरू आहे त्यामुळे तिकडे पोलिसांनी गुन्हा नोंदला आहे. तिकडे मला धमक्यांचे फोन आले आहेत, 500 पेक्षा अधिक धमक्यांचे फोन आले आहेत असं म्हणतो कामरा. आणि आणि धमकी देणारे मला शिवसेना स्टाईलने धडा शिकवणार असं म्हणताय, त्यामुळे मला जामीन पाहिजे असं त्याने युक्तिवाद केला आणि त्याला जामीन मिळाला मद्रास हायकोर्टाला. पण हा गुन्हा जो दाखल केला आहे मुंबईत दाखल आहे, मुंबई पोलिसांकडे, आणि मुंबई पोलिसांनी त्याला समज बजावलाय. त्याप्रमाणे येत्या 31 मार्चला कुणाल कामरा मुंबई पोलिसांकडे चौकशीसाठी हजर राहणार आहे अशी ताजी माहिती आहे. म्हणजे हे एक चांगलं होईल की तो मुंबई पोलिसांच्या समन्सला प्रतिसाद देतोय. तसं त्यांनी सुरुवातीला जाहीर केलं होतं मी सहकार्य करणार पोलिसांना वगैरे, पण नंतर त्याने नखरे केले, माफी मागणार नाही. ते मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की माफी माग, गुन्हा झाला आहे, पण तू काही वेगळ्या मूडमध्ये दिसतोय. पण येत्या 31 मार्चला तो मुंबई पोलिसांपुढे चौकशीसाठी जातोय. तर या चौकशीत काय होतंय ते पाहायचं आपलं. पण एक स्टँडअप कॉमेडियनही गेली आठवडाभर महाराष्ट्राचं राजकारण तापवू शकतो हे या निमित्ताने दिसलेलं आहे. सध्या राजकारणात चिखल झाला आहे तर राजकारणाचा कॉमेडी सुद्धा झालेली आहे. एकूणच सारा आनंदी आनंद आहे. तुम्हाला काय वाटतंय?